मित्रांनो, तुमचं SAHIL MULLA VLOGS या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आप आपण आज बघितलं असेल की आज दोन ओपनचे मैदान आहेत. एक मित्रांनो तांदूळवाडी येथे ओपनचं मैदान होतं आहे आणि दुसरं मित्रांनो नागाचे कुमठे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी कुंभेश्वर यात्रेनिमित्त कुंभेश्वर केसरी या भव्यदिव्य असं मैदान होतं आहे. आणि मित्रांनो, या दोन्ही मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका मोलशेठ धुमाळ सुसगाव यांचा द्वादशम हिंद केसरी बकासुर हा आपल्याला दोन्ही मैदानामधल्या एकही मैदानामध्ये पळताना दिसला नाही. मित्रांनो, काल पठारवाडी मैदानामध्ये बकासूर आणि मार्ग मानघर पारगावकरांचं वादळ पळालं होतं. सुंदररित्या मित्रांनो गटपास झाली होती गाडी, परंतु मित्रांनो सेमीला बकासूर आणि वादळचं हार वादळची हार झाली. आणि मित्रांनो, आपण बघितलं असेल की बकासूर आपल्याला नागाचे कुमठे मैदानामध्ये पळताना दिसणार होता, परंतु असं झा असं झालं नाही. आणि मित्रांनो, आता बकासूर आपल्याला कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसेल? तर मित्रांनो, एक भव्य दिव्य असं मैदान होतं आहे. उद छत्रपती उदयनराजे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य असं ओपनचं मैदान होतं आहे. छत्रपती उदयनराजे केसरी या नावाने भव्य दिव्य असं मैदान होतं आणि मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे एक लाख एक्कावन्न हजार रुपये, द्वितीय क्रमांकासाठी एक लाख रुपये, तृतीय क्रमांकासाठी एकाहत्तर हजार रुपये, चतुर्थ क्रमांकासाठी एकावन्न हजार रुपये. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये एक ते आठमध्ये जे बैलगाडी मालक फायनलसाठी पात्र होतील त्यांना या या मैदानामध्ये बक्षीस आहेत एक एक ते आठ क्रमांकापर्यंत. आणि मित्रांनो, हे भव्य दिव्य असं मैदान होतं आहे. N H four highway Limkhind या ठिकाणी हे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान होतं आहे. रोख रक्कम एक लाख एक्कावन्न हजार रुपये प्रथम क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे. आणि या भव्य दिव्य अशा ओपनच्या मैदानात छत्रपती उदयनराजे केसरी या भव्य दिव्य अशा ओपनच्या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ सुसगाव यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर हा आपल्याला पळताना दिसेल. कारण मित्रांनो, आज दोन ओपनची मैदान होते, मौजे तांदूळवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी आणि नागाचे कुमठे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी दोन ओपनची मैदानं होती. परंतु आपला देव बकासूर आपल्याला कोणत्याच मैदानामध्ये पळताना दिसला नाही. तर मित्रांनो, बकासूर आपल्याला बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस जे मैदान होतं आहे छत्रपती उदयन महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त ओपनचं भव्यदिव्य असं मै मैदान होतं आहे. आणि ह्या मैदानामध्ये बकासूर हा आपल्याला शंभर टक्के पळताना दिसेल. कारण बकासूर हा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद आहे. जेव्हा जेव्हा मोठी मैदानं असतात त्या मोठ्या मैदानामध्ये आपला बकासूर पळतो म्हणजे पळतोच. आणि बकासूरचा त्या मैदानामध्ये पहिरा कोण असेल तर मित्रांनो, बकासुर आपल्याला स्वर्गीय पंढरीशेठ फडके, दादा सरकार विहीघर पनवेल यांचा चालू सीझनचा गुलालाचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख निर्माण झाली आणि बकासुरचा शिष्य देखील आहे तो, असा सर्जा दादा आणि बकासुर या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसतील. मित्रांनो, आपण बघितलं असेल श्रीनाथ केसरी मैदानामध्ये हा जोड आपल्याला पळताना दिसलेला. एका रात्रीत मित्रांनो मामांनी नियोजन केलेलं आणि बकासुर आणि सर्जा दादा हा जोड आपल्याला त्या मैदानामध्ये पळताना दिसलेला आणि त्या श्रीनाथ केसरी चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले होते बकासुर आणि सर्जा दादा. आणि आपल्याला बावीस तारखेला हा जोड पुन्हा पळताना दिसू शकतो. आणि छत्रपती उदयन महाराजांच्या वाढदिवसानिमित्त जे मैदान होते छत्रपती उदयनराजे केसरी या मैदानाचे मानकरी ठरू शकतात बकासुर.